असलं असतं एवढं लग्न करून खुश का बघतो हिचं काय ते मी आता कोणाला विचारावं बा, कोणतं दिसा. हो इकडे हो, 8-15 दिवसापूर्वी.
लग्न झालं गड्या.
झालंय का?
हा.
घर माहिती का तुम्हाला त्यांचं?
घर का, तो माझाच मित्र आहे हर्षल.
कुठे आहे घर त्यांचं?
आता घर ना मराठी येते ना?
हा मग आता काय राव मराठी सांगा सांगा लवकर सांगा.
नाही नाही, म्हणजे कसं इथून सरळ गेलं ना डाव्या अंगाला जायचं, डाव्या अंगाला.
डाव्या अंगाला. हा
हा डाव्या गेलं ना थोडं पुढं 100 मीटर गेलं का उजव्या अंगाला शिरायचं. तिथे एक लिंबाचं झाड लागन, लिंबाच्या झाडाच्या पलीकडे गेलं ना तिथं उजवीकडे वळायचं, तिथे उजव्या अंगाला तिथंच त्याचं घर आहे.
चालतंय. चालतंय जातो. हा लग्न कसं काय केलं हिने? लग्न कसं काय लग्न केलं गाड्या हिने? हिला लाज वाटायला पाहिजे. मी किती जीव लावत होतो हिला. आता हिचं घर कुठे आहे काय कळा ना. 15 दिवस बाहेर काय गेलो, ह्यांच्या घरच्यांनी हिचं लग्न लावून दिलं आणि हिला बी लग्न करायचं होतं काय. हिचं घर सापडून दे फक्त एकदा, मग सांगतो हिला काय ते. हिचं ना ते थांबली होय लग्न करून. का रे तुला लाज वाटते का? हा फसवी देतोय असं पाहिजे का तुला? लग्न केलंय 15 दिवसात. हा हा
माझं काय घरच्यांना करून कशाला नवरा कशाला?
कुठे होतो नवरा कुठे? हा लग्न मोडून टाकायची नाही लग्न बिग्न काय तसं नाही.
ए असं काय करू नको,
नवऱ्याला बोलव म्हणजे बोलव, आत्ताच्या आत्ता इथं बोलव.
माझा नवरा लय चांगला आहे,
हा 15 दिवस बाहेर गेलो लग्न केलं होय ह्याच्या बरोबर. लाज वाटली पाहिजे तुला. हा माझं लय प्रेम आहे, माझं लय प्रेम आहे म्हणत होती ना.
ते घरच्यांनी करून
हा
होतं माझं प्रेम.
आता कशी बघती होतं माझं प्रेम. लग्न करून बरे आले, मला नको मारू.
तुझी तुझी शपथ.
आली लग्न करून ह्याच्या बरोबर.
तू ऐक ना,
नवऱ्याला बोललो तुझ्या आत्ताच्या आत्ता इथं मला पाहिजे म्हणजे इथं नवऱ्याला बोल, चहा नाही काय नाही, इथं बोलव.
मी तुला चहा पाणी कर. अरे पण मी तुला आता सांगू खरं, ऐक ना. बघ आता आहे ना, पहिलं होतं ते होतं, आता
काय नव्हतं पहिलं नाही मला आत्ता लग्न करा तुझ्याबरोबर. काय सांगू बाकी
अरे यार माझं लग्न झालंय,
झालं नाही काय नाही, मोडतं लग्न लगेच.
असं कसं लग्न मोडन? हे काय खेळ आहे का लग्न मोडायचा?
मग काय होतं? हा खेळ आहे खेळ आहे. मला ना तुझ्याबरोबर लग्न करायचं म्हणजे करायचं, एका भाषेत सांगतोय तुला.
अरे तू गप ना, हळू बोल ना प्लीज. अरे कोण ऐकन बाबा, शेजारी पाजारी लय माणसं आहेत.
येऊ दे माणसं, बोलव माणसं, माणसंच बोलव इथं.
गप ना गप ना,
तू सोडला का लाज वाटाणा ना काय व्हायना लग्न करून आली.
लाज वाटन काय व्हायना म्हणजे. अरे मला घरचे, तुझी शपथ घरच्यांनी लावून दिलं, म्हणले घरचे म्हणले तुझं ह्याच्या संग नाही लग्न केलं तर त्याचं काय खरं नाही.
तुझ्या घरच्यांकडे बघतो, तुझ्याकडे बघतो.
तू तू आता मी तुला चल चहा पाणी, तू मी माझ्या नवऱ्याला सांगते, माझ्या माहेरचा मित्र आलाय, काय नाही म्हणणार तो, शपथ.
चहा नाही तुझ्या नवऱ्याला लय हानी ना मी.
काय म्हणून?
त्याला मला आता जाता तो माझ्या बरं यायचं, मला काय सांगू नको.
ए बाबा, तुझ्या डोक्याला काय येडबीड लागलं काय तुला?
मी गाडी बोलितो मी आता लगेच माझ्या बरं लगेच चल.
मी नाही येऊ शकत. मी येऊ तू गप ना बाबा, तू गप ना प्लीज रे. तू माझं पाव वाट, तू जा इथला पहिला.
तेव्हा नवरा तुझा, तेव्हा नवरा आहे का तुझा? त्याला बोलू इकडं.
तो नाही नवरा माझा.
जायचं नाही का ते बोलव नवऱ्याला, मला बोल एका मिनिटात, तिथे एका मिनिटात नवरा पाहिजे मला. तुझ्या घरची ती सगळी सासू सासरा सगळी पाहिजे.
कोण? तू निघ.
निक आला का तू? आलीची आली फसून आणि मलाच निघ म्हणती.
मी काय तुला फसवलेलं?
फसवलं नाही मग तिकडे बाहेर गेलो पैसे पाणी बघायला लागणार तर तू फसून आली होय इकडं.
ए मी तुला फसवलं ना, तुला सांगते.
मग कुणी फसवलं? कुणी फसवलं? कुणी फसवलं रे?
मी नाही फसवलं.
हा अरे लाज वाटू दे जरा.
अरे बरं झालं तुझ्या संग लग्न नाही झालं, नाही तर माझ्या आयुष्यात असं वाटोळ झालं असतं.
हा वाटलं झालं असतं काय?
हा
अरे तुझ्यासाठी मी ते घरच्यांना त्यांना सगळ्यांना सोडलं ना.
हा तू सोडलं, मग काय झालं?
हा मग
मी तुझ्यासाठी माझ्या घरच्यांच्या मनावर लग्न केलं, त्याचं काय?
तू गप्पा, तुला मी एकाच भाषेत सांगतोय काजल.
हा मग काय करशील?
काय करशील? आलीची आली फसून बोलत मी तुम्हाला, तुला लाज का?
गप्प ना, गप्प ना. काय?
तोंड नाक वर करून इचरी ते का? हा
हा काय म्हणजे काय म्हणलं होतं? आता मी तुझ्यासाठी तिला सोडलं म्हणजे होतं काय तुझं? होतं
माझं होतं नाही, मी तुझ्यासाठी सोडलं म्हणलं, सोडलं ती माझ्या मागं लागली.
मग तूच फसवलं, मग तूच फसवलं, कळलं ना?
मी नाही फसवलं, तो फसवलं तो.
तूच फसवलं.
हा आणि तीन तीन मग नवऱ्याला बोलत तुझ्या एका मिनिटात.
हानते ती. अरे ऐक ऐक, मग मी तुला काय करते, माझ्याकडून चुकलं, माझ्याकडून लय लय मोठी चुकलं.
चुकलं नाही, लय मोठी चूक झाली, तू माझ्या जिंदगीची पार बरबादी करून टाकली काजल. तुला आता सांगतोय, माझ्या नाद लागू नको.
ए गप, तू काही नको बोलत जाऊ, कळलं ना?
काय गप? हा अरे भीती तर मरणाची, कशा लग्न केलंय?
मी काय मी मी ऐक ऐक मी ऐक, मी काय करते माहिती का? मी
तुला राणी राणी सारखं ठेवलं असतं, राणी सारखं. अरे पैसे बघायला गेलतो ना मी.
तुला नाही माहिती मग कोणत्या कंडिशन मध्ये माझं लग्न झालं, मी तुला कसं सांगू?
कोणत्या?
लय माझ्यावरती तर कसं झालं तुला मग?
काय नाही झालं, तोच लग्न केलंय.
तू तू गप, तू जा ना प्लीज, जा ना प्लीज. तू खरं मी तुझ्या पाया पड.
तुझ्या नवऱ्याला बोलू एका भाषेत सांगतोय मी काजल, हो मला लग्न करा तुझ्याबरोबर.
ऐक ऐक, माझा नवरा खरंच लय चांगला आहे, माझं चांगला, मला काही त्रास नाही, मला लय चांगलं जा.
ए यार काय मग माझ्यात काय कमी? माझ्यात काय कमी? तो चांगला आणि मी काय, मला काय डोक्याला मिशायला काय? अरे लाज वाटू तुला काजले.
अरे जे झालंय ते झालंय देवा, मी तुझ्या पाया.
झालंय हातात हात टाकून फिरलेला का? आता रडाय सगळं जागा नाही राहील तुझ्यामुळे. देऊ का तुमच्या टाकीत जीव? बोले बरं तुझ्या नवऱ्याला लवकर, मला लग्न कराय तुझ्या बरोबर. मी येडा होय ना, तुला आता सांगतोय.
अरे माझं लग्न झालंय बाबा तुला.
अरे झालंय माझी. हा मला लग्न करायचंय. अरे ऐकलं का, आपण लग्न करू लागा.
तू गप, तू गप बाबा,
तुला आता ऐकलं का? बोल ना तुझ्या नवऱ्याला का, मी सांगतो त्याला का समजून.
तू माझं वाटोळच करणार आहे. काय नाही समज, तू मा वाटोळ करेन, तू जा ना पण नाही.
नाही लागा, मी नाही जाणार.
तो इकडून जा, इकडून जा, जा तू.
त्यांना बोलव तू गप ना, बोले त्याला भीती काय तू?
मी बघ वडीन बरं का तुला कानाखाली, बस झालं.
हान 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 हान, तेवढंच राहिले आता.
आता त्याला पाणी द्यावं लागेल. ओके, इथं थोडं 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 गावात उगावलंय.
किती दिवस झालं तुला पाणी द्यायला सांगते.
आणि तू काय कर, ती गावात काढून घे.
कोण चालल्यात झाड सारी?
मी पाणी देतो त्याला, पाणी दिलं की अजून माझं ती काय रे?
ए ऐक की हर्ष, ए हर्ष ऐक की, काय झालं काय सांगू तुला आता.
काय रे?
काय झालंय?
अरे घरी कोणतरी आलंय बरं का, आणि तुझ्या बायकोला नाही का अशा शिवाय देते घाण घाण.
हा शिवाय देते.
हा मी गेलो हळूच ऐकलो, लय घाण घाण शिवाय देते. कोण आहे काय माहित.
कोण आहे नेमकं? गडी माणूस आहे का बाया माणूस?
मगाशी मला विचारलेलं घर कुठे आहे, आणि परत मी तुझ्याकडे आलतो पण तू नव्हतं म्हणून मग गेलो असंच, तर तिथं बघितलं लय घाण घाण शिवाय देते. तुझ्यामुळे तुला सांगायला आलो. तो नाही का मला विचारित होता, म्हणला की हर्षल दहांडेच म्हणजे ते तुझं घर कुठे आहे.
हा
मला वाटलं तुझ्या घरचा पाहुणाच आहे कोणतरी. आणि परत हा पोरगच आहे.
म्हणजे पोरग आहे का माणूस आहे या?
आणि परत मग मला थोड्या वेळाने म्हणलं तुझ्याकडे यावा, तर तिथं मोकार हाणायचंच राहिलं, एवढे भांडणं चालू आहेत नुसते.
चल बरं, कोण आहे बघू.
चल बरं चल, आई पटक्यास बघू काय.
चला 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 बरं,
चल चल चल
हाणायचंच राहिलंय.
चल ना बघू कोण आहे.
तुला यायचं का नाही माझ्या संग? एका भाषेत सांग.
अरे तू गप ना बाबा, मी नाही येऊ शकत,
दाखव चल ऋषा पटक्यास कुठे रे?
अरे तुला यावं लागेल ना माझ्या संग.
माझं लग्न झालं. अरे कसं काय येऊ?
हा यावंच लागेल. काय इथं मला कोणी कोणालाच भेट नाही, तुला एका भाषेत सांगतो.
लग्न
काय चाललंय?
कोण आहे? अरे ह्यो कोण आहे?
अरे शेव कोण आहे?
अरे ह्यो कोण आहे म्हणा?
अरे शेव कोण आहे म्हणे?
अरे ह्यो कोण आहे?
तुला सांगता येते कोण आहे देव?
हे माझा नवरा आहे.
आणि मी कोण आहे?
अरे मी नवरा आहे, कोण आहे तू?
मी बी नवरा आहे.
कसला नवरा कुठला? चार चौकात लग्न करून आणली मी तिला इकडं.
आम्ही दोघातच केलं पण केलं ना.
तू इकडे
नव्हतं केलं.
अरे
तू इकडे ये.
ए सोड
काय चाललंय नेमकं तुमचं?
सोड ना बहादूर.
कोण आहे रे तू बाबा, कुठला आहे?
कमी
तिला विचारा की तिला कोण आहे ती,
कोण आहे?
सांग
अरे
कोण आहे
ना.
देव कोण आहे? ऐकतो इकडे उत्तर. कोण आहे देव?
नवरा आहे नवरा.
बोल की, तुला का तोंड नाही बोलायला?
कोण आहे?
ए तू माग हो की असं अंगावर काय येतोस?
सर माग सर.
इतरा तिला कोण आहे?
मग जरा शिस्तीत घे की.
तू नीट सांग तुझ्या नवऱ्याला.
ए थांब काजल, कोण आहे नेमकं सांग.
कोण आहे?
ए
अय, हात सोड.
कोण आहे सांग. काय हात सोड.
हात का धरतो तुझा?
कोण आहे सांगा नको तुम्ही कोण आहे
बायको आहे
नीट विचार,
ती?
माझी, बायको आहे माझी बायको.
सांग कोण आहे.
कसली तुझी बायको?
विचार तिला.
कसं बोलत रे बाबातच.
बायको आहे काय?
अहो तू असं
तुम्हाला नाही माहिती काय मावशी?
काजल तू सांग, तू सांग, काय आम्हाला नाही माहित,
फक्त माझ्या घरचे,
ही कोण आहेत पण?
तू सांग.
ही दोन कोण आहेत?
हे माझा नवरा आहे, सासू आहे माझी.
अरे तू आमची इथे येऊनच आम्हाला विचारतो कोण आहे म्हणून. लाज धर की जरा.
अरे ऐक ना, तसं नाही काय विषय बरं.
सर माग
आमचं कुणी असल्याशिवाय आम्ही आलो तर तुझ्यापाशी.
हिला ना हिला
काय हिला
तुम्ही आणि 2 मिनिटं नसतात ना, 2 मिनिटं मग कळालं असतं.
अरे पण नेमकं काय आहे नेमकं सांग की.
हिने ऐका ऐका, एक मिनिट, एक
हा अरे हा सांग सांग.
सांग लवकर चल पटके.
मिनिट ऐकून घ्या तुम्ही, तुम्ही ऐकून घ्या.
काय खरं ना?
हिच्या तुमच्या हिच्या ह्या दोघांच्या लग्नाच्या 15 दिवस आधी आम्ही दोघांनी लग्न केलं देवाच्या मंदिरात.
नाही
बघ आता
तुम्ही केलं तुम्ही केलं
केलं, नाही
तसलं दोन दोन लग्न करते काय?
काय? दोन दोन लग्न करते काय?
दोन दोन इतरा की तिला फक्त तेवढं
पौरांगी काय?
नाही केलं,
लग्नात फक्त
हा
शपथ, तुमची शपथ.
तिच्या आई बाबाला आशीर्वाद रुख होत दिला होता, नाही तर आम्ही लग्न मंदिरात दोघांनीच केलं, हारबीर घालून केलं का ना?
आणि मग तो मग लग्न करून कुठे गेलता
केलं होतं का नव्हतं?
नाही ना, शपथ नाही केलं.
सोडून तिला? हा
सोडून हिच्या आई बापानी आमच्या पोरीला 3 तोळं घाल, 2 तोळं घाल म्हणून मी पैशा पाण्याचं नियोजन करायला गेलो, तोवर इकडे लग्न लावून दिलं. फसून केलं हिच्या आई बापानी.
आणि मग तिने केलं काय बापाने केलं तिच्या?
हिने बी केलं ना. हा म्हणले कसं काय मग लग्नाला?
काय नाही, हे असली पिढा कशाला ठेवतो रे आपल्याला?
मी नाही
हा
काय अजिबात नाही ठेवायची.
मग तसलं कुठं ना तिकडं लगीन करून आली, इकडं करीती व्हायला.
कशाला तू त्याच्यावर लग्न करून पण लग्न लग्न करून पण नाही म्हणते काय काय आण नको बसवलं इथं मला माझी आमची सगळी भरपाई पाहिजे, मग आम्हाला बाकीचं माहित नाही काय बार.
आता हा नको, ऐक ना, तू एक काम कर, तू एक काम कर, अरे तू एक काम कर ना, तुला नाही पाहिजे मी करू, जातो हिला घेऊन, चल आपलं.
बरं का, आपण काय करू,
ती आमची आमची ना लग्नाला लय खर्च झाला, ती भरपाई दी आणि मग घेऊन जा चल.
आपण तिच्या आई बापाला विचारू.
किती खर्च झाला तुमच्या लग्नाला? किती खर्च झाला तुमच्या लग्नाला?
गप बसा, भांडणं नका करू.
मला नाही जायचं, मला नाही जायचं.
ती नाही यायचं म्हणजे संपला विषय.
कोणा जायचं? मी जातो हिला घेऊन.
अरे कुठं कुठं घेऊन चालला?
ए, बघ आता घेऊन कसं करता?
तू सोड बरं.
ए, भांडणं नका करू.
ए भांडण का करता? ए सोड सोड सोड
अरे अरे तो
काय सोड,
ए, सोडा सोडा त्यांना.
सोड, त्याला धर रे, त्याला धर.
अरे सोड,
तू उठ.
अरे सोड,
अरे उठ.
ए उठ, तू सोड. ए, भांडण का करता?
अरे सोड की,
ए त्याला धर रे, त्याला धर, तू त्याला धर, त्याला धर.
गप गप गप, आमच्या दारात आल्या हाना नाही त्यांना गप.
अरे सोड,
ए ए
अरे थांब ना.
बघितलं का
सोड तू.
ए, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
राडा ह्यो तुझ्यामुळं बघितलं ए, एखादी.
झालंय काय नेमकं? ए झालं काय? ए झालंय काय?
अरे तुम्ही नेमकी तुम्ही दोघाला का माझ्याकडचे असून त्याला तुम्ही हे करताय काय?
थांब ना, थांब ना. ए, मिठास थांब, एक मिनिट एक मिनिट थांब,
अरे गप की.
तू ना, तू लाज वाटून तुला.
थांब ना. ए ए थांब, तू आलाय पाहुणा लांबून आणि तू इथे मला मला विचारलं कुठं कुठे गेले, तू भांडण खेळायला लागली इथं.
ए हुई बस आता, गप बसत या.
अरे पण हिने काय काशी केली विचार आधी.
हा ते तुमचं काय असेल, निघाय चल, निघ चल, ए, निघ निघ तू, चल इथनं निघ.
ए तुझ्या आई बापाचं बघू परत मग जा.
तिकडे तू काय बोल.
काय झालं?
गप बघू, तिच्या आई बापा घेऊ बोलून. काय करायचं हाणून आपल्याला?
तिचे ते आई बाप्पा बोलवायचे, काय खरं आहे ते, काय खरं आहे, काय खरं खोटं आहे ते सगळं हे करायचं.
मग तिने काय दिवा लावलं ते सांगू मग.
आता तर हिला घरात घ्यायचं नाही, हिला घराच्या बाहेर हातरून टाकून दे.
तिथे आली सर आमच्या ह्यात इज्जत घालवाय आमची.
मोकार भांडणं करता राव इथं.
हिला तवर घरातच घ्यायचे नाही. बोलत तिचे आई बाप, तिचे ते आई बाप बोलून घ्यायचे तवर, त्याशिवाय हिला घरात घ्यायचे नाही. काय आहे ते हिचं
हा हा.
ओय काजल, तू फक्त माझी आणि बघतो तुझ्या नादी कोण लागतंय.
बघायचं मग स्वच्छ मग.
ए जाऊ दे. ए हर्ष हर्ष हर्ष, काय म्हणे त्याला बघू आपण परत.
अजून ए तिकडे ने त्याला, ने
तिथं.
बघ चल जाऊ दे, बघू आपण परत त्याचं.
तिकडे चल. घेऊ बोलून आपण तिच्या आई बाप. अगं काय उद्योग केल्यात हे असलं बरं आहे का आता? हे नाही होय एखाद्याचा जीव जायचा ह्याच्यात. हा ते बाबा तर पिसाळल्यावानीच करीत टाकीन माझ्या लेखाला मारून एखाद दिवशी. काय नाही नाही असलं दिवं लावलं होतं तो आधी आम्हाला काय माहिती.
ते लग्न पण लग्न नंतर मी त्याचं नाव पण नाही घेतलं.
पण तेव्हा आला ना तो नाही नाव घेतलं तरी कसा कुठं नाही आता ह्यो. सारे भावकीत घातली 15 दिवसाच्या आधी इज्जत आमची. हो घरी बघ उद्योग. असलं सांगावं लागत असतं आधी आई बापाला. ते बाबा आल्याशिवाय सुट्टी देईन का अजून परत?